Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
युवा नेते परवेज गैबान यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. समाजाप्रती उत्तरदायित्व जोपासत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव आणि युवा नेते परवेज गैबान यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवण्याची परंपरा यावर्षीही सुरू ठेवली आहे. कृष्णानगर व दत्तनगर येथील नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. आधार लायब्ररी, दत्तनगर येथे झालेल्या या शिबिराचे उद्घाटन माजी बांधकाम समिती सभापती लतीफ गैबान आणि राष्ट्रवादी काँग्रेस इचलकरंजी शहर जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. शिबिरात हृदय तपासणी, E C G test, sugar test, thyroid test आणि रक्त तपासणी अशा विविध तपासण्या करण्यात आल्या. कृष्णानगर व दत्तनगर भागातील नागरिकांनी आणि महिलांनी या शिबिराचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. यावेळी अमोल भाटले, हुसेन जमखंडी, चंद्रकांत नवले, फैयाज बागेवाडी, पु लोंढे, मुबारक मुजावर, हुसेन संधी, विनोद गायकवाड, दादा संधी, राज कित्तूर, सचिन कलबुर्गी, रामा भिसे, सौरभ भोसले, सोहेल पटेल, सुनील मांडवकर, हनीफ सय्यद आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमात लोककल्याण चॅरिटेबल ट्रस्ट आणि इचलकरंजी अलाइन हॉस्पिटलच्या डॉक्टरांचे मोलाचे सहकार्य लाभले. यामध्ये doctor Prashant Chopde, doctor Dhanashree Patil, doctor Omkar Lohar, doctor Zameer Mujawar यांचे योगदान महत्त्वाचे ठरले. परवेज गैबान यांच्या सामाजिक कार्याबद्दल परिसरातील नागरिकांनी त्यांचे मनपूर्वक कौतुक केले आणि शुभेच्छा दिल्या.
आज कृष्णानगर भागामध्ये परवेज गैबान फाउंडेशनच्या वतीने आज इथं आरोग्य शिबिर घेण्यात आलं. या आरोग्य शिबिरमध्ये येथील भागातील नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला आणि गैबान कुटुंबियांचं व परवेज गैबान युवा शक्तीचं आजपर्यंत या भागामध्ये हे जे काम चालू राहिलेलं आहे, हे असंच चालू राहू दे आणि पुढील वाटचालीस त्यांना मी त्यांच्या कार्यास शुभेच्छा देतो आणि वाढदिवसाची त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार. परवेज गैबान युवा शक्तीच्या वतीनं आम्ही भव्य मोफत आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या आरोग्य शिबिरासाठी अ, मोफत ई सी जी तपासणी, मोफत हृदयाची तपासणी तसेच रक्तातील सर्व तपासण्या आम्ही परवेज गैबान युवा शक्तीच्या वतीने अ, आयोजित केलेला आहे. तरी भागातील जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घेतलेला आहे. असंच आम्ही सदैव परवेज गैबान युवा शक्ती समाजकार्यात राहू आणि गोरगरिबांची सेवा करत राहू आणि मी परवेज गैबान साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. साहेब, आपणा सुदंड आयुष्य, निरोगी आरोग्य लाभो हीच मी आई तुळजाभवानी चरणी, अल्ला चरणी मनापासून प्रार्थना करतो आणि मी थांबतो.
नमस्कार. येत्या अठ्ठावीस जानेवारीला होणाऱ्या परवेज गैबान यांच्या वाढदिवसानिमित्त आज इथे आरोग्य शिबिर आयोजित केलेले आहे. आरोग्य शिबिरासोबत बरेच असे सामाजिक कार्यक्रम ह्या आठवड्यामध्ये ठेवलेले आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त लोकांनी भरघोस साथ द्यावी, ह्या शिबिरांना यावं आणि ह्या शिबिरांचं जे काही वैशिष्ट्य आहे किंवा जे काही त्यांना गोष्टी मिळणार आहेत त्याचा त्यांनी लाभ घ्यावा. आज या आरोग्य शिबिरामध्ये कॅल्शियम तपासणी, ई सी जी, परत रक्ताची तपासण्या, अशा विविध एच आय व्ही टेस्ट अशा बऱ्याच विविध तपासण्या केल्या जात आहेत. भागातील महिलांना, लोकांना कामाच्या धांदळीतून दवाखान्यात जायला वेळ मिळत नाही किंवा तिथे गेल्यानंतर परत दोन तीन दिवस फेऱ्या मारायला लागतात, तर तो प्रकार थांबावा. ह्या मा ह्या शिबिराच्या माध्यमातून लोकांना लवकरात लवकर उपचार मिळावे, लवकरात लवकर त्यांचे निदान लागावे, त्याबद्दल ह्या शिबिराचे आयोजन केले आहे. तर असे शिबिर आमच्या परवेज गैबान युवा शक्तीमार्फत नेहमी होत राहतील, लोकांना ह्याची मदत होत राहील आणि भागातील सर्व लोकांना विनंती की ह्या शिबिराचा लाभ घ्यावा आणि आपलं आरोग्य व्यवस्थित ठेवावं.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.